लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आषाढी एकादशी निमित्तानं श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी वैष्णवांचा मेळा हा आपापल्या संतांच्या दिंड्या आणि पालख्या घेऊन पंढरपूरच्या दिशेने लवकरच मार्गस्थ होतोय. श्री क्षेत्र पैठणचे नाथब्रह्म संत एकनाथ महाराज यांची पालखी ई सातशे बावन्न या पालखी मार्गावरून मार्गस्थ होत असल्यामुळे शेवगाव तालुक्यातील हातगाव, बोधेगाव, बालमटाकळी मार्गे बाडगव्हाण, लाडजळगाव या मार्गाने जातीय. पालखी मार्गाची दुरावस्था झाली आहे. पायी जात असलेल्या भाविकांना त्रास होऊ नये, भाविकांना सुविधा मिळाव्यात यासाठी शेवगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी स्नेहल शहा, सहाय्यक गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर आणि अधिकाऱ्यांनी या मार्गाची पाहणी केली. तर खराब रस्ता दुरुस्त करण्याच्याही अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. बालमटाकळी ते बाडगव्हाण ई सातशे बावन्न या पालखी मार्गाचं काम लवकर करावं अशी मागणी ग्रामसेवक सुनील काळे, सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, विक्रम बारवकर आदींसह ग्रामस्थांनी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.